नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेचा उगम व व्याकरण नमुना प्रश्नपत्रिका क्रमांक 4 हे नमुना प्रश्न आहेत. ते मराठी विषयाच्या सेटनेट परीक्षा, तलाठी भरती, वन विभाग भरती, पोलीस भरती, आरोग्य विभागाची भरती व इतर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत. या प्रश्नपत्रिकेमध्ये संधी, शब्दांच्या जाती, नाम, नामाचा वचन विचार, नामाचा लिंग विचार, विभक्ती, कारकार्थ व उपपदार्थ, सामान्य रूप या विषयावरील प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, अयोग्य विधान ओळखा. पर्याय अ, संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे होय. ब, संधीचे 3 प्रकार पडतात. क, संधी होताना वर्ण एकमेकात मिसळून नवीन वर्ण निर्माण होतो. ड, संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे होय. पर्याय क्रमांक 1, फक्त अ ब बरोबर. 2, फक्त ब क बरोबर. 3, सर्व बरोबर. 4, सर्व चूक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 2, क्षुत पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? पर्याय 1, क्षुधा अधिक पिपासा. 2, क्षुद्र अधिक पिपासा. 3, क्षुध अधिक पिपासा. 4, क्षुत अधिक पिपासा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी पररूप संधीचे उदाहरण कोणते? पर्याय 1, नभोमंडळ. 2, अतएव. 3, सांगेन. 4, निस्तेज. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी तृतीय व्यंजन संधीचे उदाहरण कोणते? 1, सदाचार. 2, सन्मती. 3, वाङ्मय. 4, समाचार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5, योग्य पर्याय निवडा. शब्द आहे नि अधिक विकार. पर्याय क्रमांक 1, निर्विकार. 2, निविकार. 3, निर्विकार. 4, ऋणीविकार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 6, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. पर्याय 1 मंत्र अधिक आलय, 2 मंत्रा अधिक आलय, 3 मंत्री अधिक आलय, 4 मंत्रा अधिक आलय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 7, मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? पर्याय 1 पूर्वरूप संधी, 2 पररूप संधी, 3 व्यंजन संधी, 4 विसर्ग संधी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 8, खालील शब्द पाहून त्याच संधीचा शब्द शोधा. शब्द आहे महर्षी. पर्याय 1 जगदीश्वर, 2 महेश, 3 मात्राज्ञा, 4 राजर्षी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9, योग्य विधाने ओळखा. 1. संधी होताना एका वर्णाच्या ऐवजी दुसरा वर्ण येणे याला आदेश असे म्हणतात. 2. दोन स्वर एकत्र येऊन ए, ओ, अर तयार झाल्यास त्याला गुणादेश म्हणतात. 3. दोन स्वर एकत्र येऊन ऐ, औ तयार झाल्यास त्याला वृद्ध्यादेश म्हणतात. पर्याय 1 सर्व विधाने अयोग्य, 2 फक्त ब आणि क अयोग्य, 3 फक्त अ आणि ब अयोग्य, 4 सर्व योग्य. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 10, कल्याणेश्वर या शब्दाचा विग्रह ओळखा. पर्याय 1 कल्याण करणारा तो कल्याणेश्वर, 2 कल्याण करणारा ईश्वर तो कल्याणेश्वर, 3 कल्याणकर्ता तो कल्याणेश्वर, 4 कल्याणाची अपेक्षा बाळगणारा तो कल्याणेश्वर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 11, नामाचे मुख्य 3 प्रकार कोणते? 1 सर्वनाम, विशेषण व क्रियापद. पर्याय 2 सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 3 सर्वनाम, भाववाचक नाम व सामान्य रूप. पर्याय 4 सर्वनाम, भाववाचक नाम व विशेष नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 12. नामाच्या प्रकारातील टिंबटिंब या नामाचे अनेक वचन होते. पर्याय 1 सामान्य नाम, 2 विशेष नाम, 3 भाववाचक नाम, 4 धातुसाधित नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 13. श्रीमंताला गर्व पैशाचा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पर्याय 1 नाम, 2 सर्वनाम, 3 धातुसाधित नाम, 4 विशेषण. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 14. खालील शब्द कोणत्या संधीचे आहेत? शब्द आहे घर अधिक ई बरोबर घरी, 1 अधिक 1 बरोबर 1 1. पर्याय बघूया. पर्याय 1 पूर्वरूप संधी, 2 अनुरूप संधी, 3 पररूप संधी, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 15. भाववाचक नामाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. 1 सुंदर सौंदर्य, 2 नवल नवेली, 3 शूर शौर्य, 4 गंभीर गांभीर्य. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 16. मनुष्य हा विचारशील प्राणी आहे. पर्याय 1 विशेष नाम, 2 भाववाचक नाम, 3 सामान्य नाम, 4 समूहवाचक नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 17. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? पर्याय 1 विशेष नाम, 2 सामान्य नाम, 3 भाववाचक नाम, 4 सर्वनाम. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 18. गुलामगिरी हे नाम नामाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? पर्याय 1 सामान्य नाम, 2 भाववाचक नाम, 3 पदार्थवाचक नाम, 4 समूहवाचक नाम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 19. पुढील वाक्यातील विशेष नाम ओळखा. माधुरी उद्या मुंबईला जाईल. पर्याय 1 उद्या, 2 मुंबईला, 3 जाईल, 4 माधुरी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 20. उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? 1 उंदरे, 2 उंदरांना, 3 उंदीर, 4 अनेक वचन होत नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 21. खालीलपैकी एक वचनी शब्द ओळखा. 1 लाटा, 2 झरा, 3 चांदण्या, 4 खाटा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 22. चूक या शब्दाचे अनेक वचनी शब्द ओळखा. पर्याय 1 चुकी, 2 चुका, 3 चुका, 4 चुकी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 23. ती परीक्षा देते या विधानातील अधोरेखित शब्दाचे व्याकरण चालवा. 1 सर्वनाम एकवचनी स्त्रीलिंग कर्म. 2 विशेषनाम स्त्रीलिंग एकवचनी कर्ता. 3 सर्वनाम स्त्रीलिंग एकवचनी कर्म. 4 सर्वनाम स्त्रीलिंग अनेकवचनी कर्म. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 24. पुढील शब्दातील अनेकवचनी शब्द ओळखा. पर्याय 1 फूल, 2 मोते, 3 मूल, 4 जळू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 25. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. 1 सिंह, 2 वाघ, 3 लांडोर, 4 चित्ता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 26. हंस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द शोधा. 1 हंसी, 2 हंसा, 3 हंसोन, 4 हंसिका. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 27. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असा दोन्ही प्रकारे होतो? 1 बाग, 2 टेबल, 3 त्रिकोण, 4 घड्याळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 28. पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या लिंग प्रकारात येतो? 1 नपुसकलिंग, 2 पुल्लिंग, 3 स्त्रीलिंग, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
29. पुढीलपैकी लिंगवचनाप्रमाणे विकार होणारा शब्द कोणता? 1 सुंदर, 2 कडू, 3 रानटी, 4 शहाणा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 30. अकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन टिंबटिंब होते. पर्याय 1 आकारांत, 2 याकारांत, 3 इकारांत, 4 वाकारांत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 31. खालील वाक्यातील शब्दांपैकी विभक्ती प्रत्यययुक्त शब्द ओळखा. रामाने शिवधनुष्य सहज मोडले. पर्याय क्रमांक 1 1, 2 2, 3 3, 4 4. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 32. आजीने रामास गोष्ट सांगितली. अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? पर्याय 1 संबोधन, 2 चतुर्थी, 3 द्वितीया, 4 षष्ठी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 33. देवाने या शब्दाला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 तृतीया, 4 चतुर्थी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 34. राजाने प्रधानास बोलावले या वाक्यातील अधोरेखित कर्माची विभक्ती ओळखा. 1 सप्तमी, 2 चतुर्थी, 3 द्वितीया, 4 षष्ठी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 35. पासून व पलीकडे या शब्दयोगी अव्ययांचा उपयोग कोणत्या विभक्ती कार्यासाठी केला आहे? 1 पंचमी सप्तमी, 2 द्वितीया चतुर्थी पंचमी, 3 तृतीया व षष्ठी, 4 संबोधन व द्वितीया. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 36. झाड या शब्दाचे सामान्य रूप कोणते आहे? पर्याय 1 झाड, 2 झाडे, 3 झाडा, 4 झाडू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 37. मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? पर्याय 1 2, पर्याय 2 4, 3 3, पर्याय 4 5.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 38, योग्य जोडी ओळखा. पर्याय क्रमांक 1 प्रथमा स ला ते स ला ना ते. पर्याय क्रमांक 2 द्वितीया ने ए शी नी ही ई शी. पर्याय क्रमांक 3 तृतीया चा ची चे चा. पर्याय क्रमांक 4 पंचमी ऊन हून. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 39, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला टिंबटिंब असे म्हणतात. 1 क्रियापद, 2 विशेषनाम, 3 सर्वनाम, 4 प्रतिनामे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 40, कोणी यावे कोणी जावे हे विधान सर्वनामाच्या कोणत्या प्रकारात येते? 1 पुरुषवाचक, 2 दर्शक, 3 सामान्य, 4 संबंधी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या सर्व प्रश्नांचा सराव तुम्ही करा. सदरचे प्रश्न हे तुम्हाला येणाऱ्या परीक्षांसाठी, स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणारे आहेत. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यास करा. Thank you for watching and subscribe.